दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे, नाशिक यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे संपन्न झाला. यावेळी त्यांचे परिवार व पत्रकार संघातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचा आज वाढदिवस आहे. आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. आता हा वेस्टर्न टाईपचा आपण सेलिब्रेशन.
तुम्ही काढा, सरला पाठव.
हे सगळे रस्ते.
कापा.
Many many happy return. साल साल के दिन हो.
तुझा केक खायचंय का?
फ्रूट आहे बेटा.
Thank you.
हो हो, माझा माझा टायमिंग आले ना तुम्ही माणसं. तुम्हाला पुरस्कार देतो आपण सर. नाश्ता.
Once again, wish you many many happy.
मी आहे ना एक बर्थडे सेलिब्रेशन बाई आहे का?
फोटो घे.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे. आज पंचवीस जुलैला माझा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने आधार आश्रमात सकाळी आपण विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला, त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि आता आज संध्याकाळी आपल्या ऑफिसमध्ये अभिष्ट चिंतनाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला पत्रकार मित्र आणि सर्व आमच्या सह कुटुंबातली लोक उपस्थित होते. त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच वाढदिवसाच्या निमित्ताने मला अनेकांनी शुभेच्छा दिल्या, कोणी फोनवर दिल्या, कोणी बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपवरती दिल्या, काहींनी प्रत्यक्ष भेटून दिल्या. ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्या त्यांच्या शुभेच्छा माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आणि मला माझ्या पुढील वाटचालीसाठी एक बळ देणाऱ्या होत्या. त्याच्यामुळे या सर्वां ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. सर्वांचा स्नेह असाच यापुढे कायम राहावा अशी अपेक्षा करतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद.